नमस्कार मित्रांनो, मी आहे संभव. मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे की मी दररोज नवनवीन व्हिडिओमध्ये मानवी शरीरास होणारे फायदे, तोटे याबद्दल माहिती घेऊन येत असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे. मित्रांनो, आजकाल उन्हाळा चालू झालेला आहे आणि मित्रांनो, बाजारमध्ये भरपूर प्रमाणावर आपल्याला कलिंगडे पाहण्यास मिळतात. पण मित्रांनो, ही कलिंगडे नैसर्गिकरित्या पिकवलेली आहेत की याच्यावर कृत्रिम प्रक्रिया करून, जसे की केमिकल टाकून हे पिकवलेले आहे, हे ओळखणे आपल्यासाठी खूप अवघड आहे. मित्रांनो, अशी कलिंगडे खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी हानी होऊ शकते. मित्रांनो, कच्ची कलिंगडे देखील केमिकलयुक्त इंजेक्शने मारून लाल केली जातात. ही कलिंगडे आपल्या आरोग्यासाठी खूप हानिकारक असतात. म्हणूनच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला काही टिप्स देणार आहे, जेणेकरून आपण नैसर्गिकरित्या पिकवलेले कलिंगड ओळखू शकता. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. परंतु मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण या व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या Sambhav Creation या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना देखील शेअर करा. मित्रांनो, कलिंगड निवडताना त्याचा रंग आणि पोत पाहणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, नैसर्गिकरित्या पिकवलेले कलिंगड गडद हिरव्या रंगाचे असते आणि त्याच्यावरती हलक्या रेषा असतात किंवा डाग असतात. मित्रांनो, जर कलिंगडाचे बाह्य स्वरूप जर चमकदार असेल तर ते पूर्णपणे पिकलेले नसते. तसेच त्याचे जे कवच असते ते किंचित घासल्यानंतर किंवा खरडल्यानंतर पांढरा किंवा पिवळा रंग दिसतो. मित्रांनो, हे कलिंगड योग्य प्रकारे पिकलेले असते. मित्रांनो, पिकलेल्या कलिंगडाच्या तळाच्या बाजूला एक मोठा असा पिवळसर डाग असतो. मित्रांनो, हा डाग कलिंगड जमिनीवर वाढत असताना तयार होतो आणि जितका डाग मोठा असेल आणि पिवळसर असेल तितके कलिंगड गोडसर आणि रसाळ असते. मित्रांनो, जर हा डाग पांढरट किंवा अगदीच फिक्कट असेल तर कलिंगड कच्चे असण्याची शक्यता असते. त्यामुळे कलिंगड खरेदी करताना हा भाग नीट पाहावा. कलिंगडाच्या गोडसरपणाची आणि रसाळपणाची खात्री करण्यासाठी त्यावर हलक्या हाताने टॅप करून आतून येणारा आवाज ऐकणे हा एक जुना आणि प्रभावी उपाय आहे. जर कलिंगडावर टॅप केल्यानंतर ठणठणीत आणि आतून रिकामा असल्याचा आवाज आला तर ते कलिंगड पूर्णपणे पिकलेले आणि गोडसर असते. जर आवाज जडसर वाटला तर कलिंगड आतून कच्चे किंवा फारच पानचट असण्याची शक्यता असते.
मित्रांनो, पिकलेले आणि गोडसर कलिंगड नेहमी त्याच्या आकाराच्या तुलनेत जड वाटते. जेव्हा तुम्ही दोन समान आकाराची कलिंगडे उचलता तेव्हा वजनाने जड असलेले कलिंगड जास्त गोडसर आणि रसाळ असण्याची शक्यता असते. तसेच अगदी मोठ्या किंवा अगदी लहान आकाराच्या कलिंगडापेक्षा मध्यम आकाराचे किंवा प्रमाणबद्ध गोलसर किंवा किंचित लांबट कलिंगड अधिक चांगले असते. मित्रांनो, कलिंगडाच्या देठाकडे पाहिल्यास त्याचे पिकलेपण कळते. जर देठ वाळलेला आणि तपकिरी रंगाचा असेल तर ते कलिंगड नैसर्गिकरित्या पूर्णपणे पिकलेले असते. पण जर देठ हिरवट आणि ताजातवाना वाटत असेल तर ते कलिंगड कच्चे तोडलेले असण्याची शक्यता असते. तसेच कलिंगडाच्या सालीवर फारशा खाचा किंवा खुणा गाठा नसलेल्या, गुळगुळीत पण किंचित असमान पोत असलेल्या कलिंगडाची निवड करावी. मित्रांनो, कलिंगडाचा रंग, तळाचा पिवळसर डाग, तसेच टॅप केल्यानंतर येणारा आवाज, वजन, देठ आणि पोत यावरून आपण गुणवत्ता ओळखू शकता. मित्रांनो, या टिप्स लक्षात घेऊन आपण यंदाच्या उन्हाळ्यात गोडसर आणि रसाळ कलिंगडे उत्तमरित्या ओळखू शकता आणि खाऊ शकता. मित्रांनो, आपल्याला जर या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल किंवा उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा, कारण त्यांना देखील कलिंगड उत्तम दर्जाचे निवडता येतील, तसेच यंदाच्या उन्हाळ्यात गोड आणि रसाळ कलिंगडे खाता येतील. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.